भारतबाई गोंगडे, भारतबाई गोंगडे जे कुठे आहेत त्यांनी मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा. आपले नातेवाईक इथे वाट बघत आहेत.
समता सैनिक दलाचे कमांडर यांना विनंती आहे, जास्तीत जास्त आपले सैनिक स्वयंसेवक म्हणून उपलब्ध करून द्यायचे आहेत, जेणेकरून अनुयायांना चांगल्या सुविधा देणं, सेवा देणं, मार्गदर्शन करणं शक्य होईल. समता सैनिक दलाच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, जास्तीत जास्त सैनिक आपले स्वयंसेवक म्हणून द्यायचे.
गोपाळ तायरे, गोपाळ तायरे अकोला जे कुठे आहेत त्यांनी मिसिंग कक्ष येथे संपर्क साधावा.
संधीचा फायदा. अरे उघडा.
मंडपला.
चला चला, हो सलामी देता वेळेस.
सगळ्यांना नाही अर्थ चालेल, माझा एकटा आला पाहिजे.
तुमचा सर्वायचा राहू द्या, मला झळकू द्या जरासं.
तुम्ही काय कोणाला भरला नाही कोणतरी.
जनाबाई उघडे, जनाबाई उघडे, वय सत्तर वर्ष.